आज शहात्तर गर्वानं भरून येतं. असा हा तिरंगा जो देशभक्तीची स्फूर्ती देत असतो, तो आकाशी फडकण्यासाठी येथे तयार होत आहे. आपल्या शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालेले आहे.
विश्वात शोभुनी राहो, हे कंकण करी बांधिले, जनसेवे जीवन दिदले. हे कंकण करी बांधिले, जनसेवे जीवन दिदले. राष्ट्रात प्राण हे उरले, मी सिद्ध मरायाला. बलसागर भारत, बलसागर भारत, विश्वात शोभुनी राहो. देश चढवील सर्वस्व त्यास अर्पीन, वैभवी देश चढवील. त्यासाठी करू अर्पण.
रक्ताचा कण आणि कण
देशासाठी करू अर्पण.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधान.
सर्वांना माझा नमस्कार. मी आतिफ अजमीर पठाण आपल्या शाळेत इयत्ता चौथीच्या वर्गात शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्या देशाला प्र स्वातंत्र्य मिळाले, पण खऱ्या अर्थाने आपल्या देशावर प्रजेची सत्ता सुरू झाली ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून. म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण सर्वजण साजरा करत आहोत. देश
माझे नाव आयान अजूर पठाण. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव काळू मास्तर विद्यालय, गडहिंग्लज. आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून आपण सर्वजण येथे साजरा करीत आहोत. प्रथम तुम्हा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी एकोण
जम जीवनले ते देशासाठी लढले. तो तुरुंग दे उपवास, सोसुला किती वनवास, कुणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले.
वाटप होईल.